विजयनगरमध्येच आपल्या एक कंपनी होती, जो प्रायव्हेट लिमिटेडची कंपनी होती, त्यांच्याकडे मी कामाला होतो. आणि त्या माणसाने मला सांगितलं की तुम्ही काय 1 तारखेपासून येऊ नका आणि 1 तारखेला पैसे घेऊन जावा. त्याप्रमाणे त्यांची काय असेल ते 1 तारखेपर्यंत त्यांची कामं केली सगळी. आणि पैसे
मग तुम्ही किती म्हणजे काय म्हणतात ते, मागच्या ह्या एप्रिल महिन्याचं तुम्हाला पैसे मिळाले नाहीत.
एप्रिलमध्ये आणि पैसे मागताना तुमचं असं काम आहे, कारण नसताना टोलवाटालवी करायचं चाललं सुरू केलं. माझे एक 9,000 अडकले होते.
म्हणजे पूर्ण तुमचा हाफ डेचा पगार पूर्ण महिन्याचा तेवढा होता.
हाफ डेचा पगार, महिन्याचा पगार अडकला होता. आज 14 तारीख, तरी सुद्धा त्याने काय द्यायला नाही. मग मी विचार करून दिला, मी सोडूनच दिले पैसे. पैसे मी सोडूनच दिले, काय आपल्याला काय मिळणार नाही.
हां साहेब नमस्कार, मी Nitin Mirajkar बोलतोय, samajwadi party जिल्हाध्यक्ष तसेच सामाजिक कार्यकर्ता. हां नमस्कार नमस्कार. तर आपल्याकडे ते अजित कोठावळे म्हणून विजयनगरचे एक जॉबला होते, तर ते माझ्याकडे आत्ता आले आहेत. तर मागच्या महिन्यात त्यांनी काहीतरी तुम्ही त्यांचं पैसे काहीतरी देणार आहे पगार, म्हणजे एप्रिल महिन्याचा असं ते म्हणतात. व 16-17 एप्रिलच्या आसपास त्यांना काहीतरी तुम्ही कामावरून आता येऊ नका असं सांगितलं आणि 1 तारखेला माझ्याकडून हिशोब घेऊन जा असं तुम्ही त्यावेळी काहीतरी एक आवेशात बोलला आणि तिथनं पुढं ते फॉलोअप घ्यायला लागले तुमच्याकडं, पण तुम्ही काही त्यांना पेमेंट दिलं नाही अजून. आज आता तारीख आली 15 तारीख आहे आज. काय रिझन काय नेमकं पगार थांबवण्याचं? बरं, नाही नाही, कसं आहे, तुम्हाला कामगार कायद्याविषयी माहिती आहे का आपल्याला? As per Payment of Wages Act तुम्ही कोणत्याही कामगाराला 7 तारखेपर्यंत पगार देणं बंधनकारक आहे. तर त्या पद्धतीने तुम्ही काय असा पगार त्यांचा राहिला असेल, बाकी असेल, ती सगळी त्यांची पूर्ण करा, आजच्याच पेमेंट करा आणि पेमेंट केल्यानंतर मला त्याचा स्क्रीनशॉट किंवा मेसेज करा. नाही नाही नाही. कोणताही कर्मचारी असेल किंवा कामगार असेल, तो काम सोडून गेल्यानंतर त्याचा पगार तटवणे किंवा पगार अडवणे हे मालकाला म्हणजे मालकाला, हॅलो ऐका माझं 2 मिनटं, तर तो एक मिसकंडक्ट आहे, म्हणजे प्रिन्सिपल एम्प्लॉयरनी तो मिसकंडक्ट केला आहे असं सिद्ध होतंय. या अनुषंगानं Payment of Wages Act असेल किंवा आपलं तुम्हाला आता तुमची स्मॉल फर्म आहे म्हटल्यावर तुम्हाला Bombay Shops and Establishment Act लागू असणार. त्यामुळं त्या कायद्याअंतर्गत तुमच्यावर आम्ही लेबर ऑफिस sangli मध्ये जाऊ का मग?
बरं, आम्ही देखील तुम्ही त्याला पेमेंट प्रॉव्हिडंट फंडाचे पैसे देताय किंवा ESICचे देताय हे विचारतच नाही, तो भाग तर पुढचा झाला. तर निदान त्याचं काय पेमेंट बनते ते तरी द्या. का रितसर सगळी तुमची as per payment of bonus act असेल किंवा payment of provident wages act असेल, मिनिमम वेजेस ऍक्ट असेल, या अनुषंगाने आम्ही तुमची काय तक्रार करू का मग? हां, तर मी ते शेवटचंच तुम्हाला सांगतोय गोडी गुलाबीत. उगाच हे पण आता विजयनगरमध्ये राहायला आहे, तुम्ही पण पलीकडे विनायक नगरच्या आसपास राहायला आहे, तर उगाच एकमेकात वाद कशाला वाढवताय? त्यांनी आता जॉब तुमचा सोडलाय तर तुम्ही पण आता त्यांचं काय असेल ते बाकी पेमेंट करा. आणि केल्यानंतर मला तेवढं स्क्रीनशॉट पाठवा. ठीक आहे, ओके ओके. तर आज विजयनगर पूर्व येथील नागरिक अजित कोठावळे हे मला आज अप्रोच झाले होते. तर ते एका कंपनीत काम करत होते. त्यांचा हाफ डेचा पगार 9000 रुपये होता. तर मागच्या महिन्यातील पगार त्यांच्या मालकाने तटवला होता. म्हणजे ते या 1 मे पासून काम सोडलं होतं त्यांचं, पण मालक नियमाने 5 तारखेला त्यांचा पगार होत असून देखील आज 15 तारीख आली तरी पैसे द्यायला टाळाटाळ करत होता व उडवाउडवीची उत्तरं देत होता. तर याबाबत ते मला अप्रोच झाले असता मी कामगार कायद्याचा धाक दाखवून मालकाला संपर्क साधला व as per payment of wages act असेल किंवा जे त्या फर्मला महाराष्ट्र शॉप्स अँड एस्टॅब्लिशमेंट हा कायदा लागू होता, त्या अंतर्गत कोणत्याही कामगाराची आर्थिक पिळवणूक करणे हे मालकावरती गुन्हा ठरू शकतो, अशा प्रकारचं मी त्यांना सांगितल्यानंतर मालकाने त्वरित म्हणजे फोन केल्यानंतर 15 ते 20 मिनिटात यांच्या खात्यावर पैसे पाठवले व आज त्यांनी त्या मागील महिन्यात काय जे कष्ट केलं होतं त्या कंपनीसाठी त्या घामाचा मोबदला त्यांना मिळाला. व आता तुम्ही एक 2 मिनिटं काहीतरी बोला.
1 तारखेपासून मला नोकरीवर येऊ नका म्हणले होते आणि पगार घेऊन जावा असं म्हणले होते. पण आज 15 तारीख, अजिबातच ते टोलवाटोलवी करणार, उद्धटपणे बोलणार. पण मी तुम्हाला संपूर्ण माहिती सांगितली. हे पैसे मी सोडूनच दिले होते, मी बुडीतच धरले होते, मी ह्याच्यावर आज पाणी सोडलं होतं. पण तुम्ही म्हणला की हे आपले कष्टाचे पैसे तुम्ही सोडू नका, आपण लिगली कायद्यानुसार कुणाचं नुकसान न करता आपण व्यवस्थित करू.
बरोबर,
त्या प्रकारे मला आजच्या आज मला पैसे मिळाले, त्याबद्दल तो आपले आभारी आहोत. धन्यवाद.
धन्यवाद धन्यवाद. तर मला एकच सांगणं आहे की अशा प्रकारचं कोणतंही आपल्या बाबतीत किंवा आसपासच्या परिसरात घडलं असेल, sangli, मिरज, कुपवाड या भागात असेल किंवा संपूर्ण sangli जिल्ह्याभरात, तर अशा प्रकारे कोणत्याही कर्मचाऱ्याला किंवा कामगाराला मालक आर्थिक आर्थिक पिळवणूक करत असेल किंवा इतर कोणतेही प्रॉब्लेम्स असेल तर आमच्याशी संपर्क करा. आम्ही निश्चितपणे ते सॉल्व्ह करण्याचा प्रयत्न करू. माझा क्रमांक आहे 9011057700. Nitin Mirajkar, Samajwadi Party Sangli जिल्हाध्यक्ष, तसेच Master of Labour Studies, Certified Labour Welfare Officer, कामगार कायद्याचा अभ्यासक. धन्यवाद.